मदन केवळ पंचानन येडका मदन केवळ पंचानन.
एडका मदान केवळ पंचानन, एडका मदान केवळ पंचानन.
विंचू चावला काय मी करू विंचू चावला.
चावला,
विंचू चावला काय मी करू विंचू चावला.
काय मी करू विंचू चावला.
येडी म्हणतात मला येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
म्हणतात मला येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला येडी म्हणतात, येडी म्हणतात मला येडी म्हणतात.
मदन केवळ पंचानन येडका मदन केवळ पंचानन.
मदान केवळ पंचानन, मदन केवळ पंचानन.
म्हणजे ही नाथरायांची भारुडं आहेत, अत्यंत सोप्या भाषेत लिहिली आहेत. या या शेजारीना, या या शेजारीना बरं नाही केलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो,
मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो,
मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो,
मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो.
म्हणजे ही नाथ महाराजांची भारुडं आहेत, अत्यंत सोप्या भाषेत आहेत. एखादं जर म्हणत असेल की आमच्या चेहऱ्यावर कधी हसूच उमलत नाही, आम्ही नेहमी उदास राहतो. भक्त ऐसे जना जे देही उदास, गेला आशा पाशा निवारुनी. एखादं जर म्हणत असेल की आम्ही नेहमी उदास असतो, तर भारुडं ऐकल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरती देखील हसू उमलतं. म्हणजे हा कशाचा परिणाम आहे, तर नाथांच्या भारुडाचा परिणाम आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणजे बघा, नाथरायांचा अधिकार एवढा मोठा होता, एवढा मोठा होता की साक्षात पंढरीच्या पांडुरंगाने एकनाथ महाराजांच्या घरी चाकरी केली. मग एक वर्ष नाही, 2 वर्ष नाही, तर अवघे 36 वर्षे चाकरी केली. मग काय काय केलं, तर 12 वर्षे चंदन घासलं, 12 वर्षे धुणं धुतलं आणि उरलेली 12 वर्षे कावडीने
कावडीने पाणी द्या चक्रपाणी वाहे, कावडीने पाणी द्या चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे, कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे.
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी
अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे वंदिताची पाये.
मिळा वंदितचे पाये.
ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा.
आरती माझ स्वामी एकनाथा, तुमचे चरणी माझे माझ माथा.
म्हणजे भगवंतांनी नाथरायांच्या घरी 36 वर्षे चाकरी केली, कावडीने पाणी भरलं. म्हणजे नाथांचा अधिकार एवढा मोठा होता. पण देवाचा स्वभाव आहे की तो फुकट कुणाच्या पायातला काटा सुद्धा काढत नाही, कारण तो त्याचा स्वभाव आहे.
करत नाही.
घेसी तेव्हा देसी ऐसा असे उदार.
घेशी तेव्हा देशी ऐसाच उदार.
म्हणजे तो त्याचा स्वभाव आहे की घेतल्याशिवाय कुणाला काहीही देत नाही. बघा, भगवंतावर नितांत प्रेम करणारी, भगवंताची भक्ती करणारी द्रौपदी माता, नवे नवे तर तिचे 5 पती सुद्धा त्या भगवंताचं नामस्मरण करायचे. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवाई. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवाई. मेरो राधा रमण गिरिधारी, गिरिधारी श्याम बनवाई. म्हणजे द्रौपदीचे 5 पती सुद्धा भगवंताचं नामस्मरण करायचे. पण ज्या ज्या वेळेस द्रौपदी मातेवर संकट आले त्या त्या वेळेस भगवंत तिच्या मदतीला धावून जायचे. बघा, एक वेळचा प्रसंग आहे, द्रौपदी माता आणि त्यांचे 5 पती यांचा वनवासाचा काळ चालू होता. त्यावेळेस दुर्वास ऋषी आपल्या